नमस्कार मित्रांनो, मी शेखर दादा पगार, संस्थापक अध्यक्ष लोकशाही धडक मोर्चा. आज आमची मागणी अशी आहे की मालेगाव तालुक्यातील जे काही गोरक्षक आहेत, जे गायींचं रक्षण करतात, या गोरक्षकांना पोलीस संरक्षण द्यावं अशी आमची स्पष्ट मागणी आहे. कारण का की काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी केंद्र सरकार आणि राज्य सरकारमधील वजनदार नेते आणि मंत्री सन्माननीय दादाजी दगडूजी भुसे यांचे चिरंजीव आविष्कार भुसे यांच्यावर गाई तस्करांनी हल्ला केला. त्याच्यानंतर आता 7-8 दिवसापूर्वी देखील जे गोरक्षक होते त्यांच्यावर हल्ला झाला आणि आविष्कार भुसे यांच्या फेसबुक पोस्टवर आम्ही बातमी वाचली की त्या गाई तस्करी करणाऱ्या कसायांनी आविष्कार भुसे यांच्या फोटोला पिस्तूल लावून त्यांना उडवण्याची धमकी दिली. माझा एक स्पष्ट असा प्रश्न आहे, पोलीस प्रशासन असेल किंवा शासन प्रशासन असेल, की या राज्याचे जबाबदार मंत्री त्यांच्या सुपुत्रांना जीवे मारण्याची धमकी दिली जाते, त्यांच्या फोटोला पिस्तूल लावली जाते. मग ज्या लोकांनी ज्या गोरक्षकांना जीवे मारण्याची धमकी दिली, त्यांच्यावर हल्ला केला, मग त्या गाई तस्कर करणाऱ्या त्या कसायांना पोलिसांनी अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करायला पाहिजे होती आणि त्यांची पूर्ण गावामध्ये धिंड काढायला पाहिजे होती, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये गोरक्षकांवर हल्ले होणार नाहीत. जर राज्याच्या जबाबदार मंत्र्याच्या मुलावर जर अशी परिस्थिती येत असेल तर एकदम शेतकऱ्यांची मुलं आज गाईचं रक्षण करण्यासाठी गोरक्षक जे आहेत ते आपल्या जीवावर उदार होऊन आपला परिवार सोडून गायींचं रक्षण करतात. जर मंत्र्यांचे मुलंच जर या मालेगाव तालुक्यामध्ये सुरक्षित नसतील तर हे सर्वसामान्य कुटुंबातील जे गोरक्षक आहेत, जे शेतकऱ्यांचे पोर आहेत, ते कसे काय सुरक्षित राहू शकतात? त्यामुळे आमची स्पष्ट मागणी आहे की मालेगाव तालुक्यातील जे गोरक्षक आहेत त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावं अशी आमची स्पष्ट मागणी आहे. आणि ज्या गाई तस्करांनी किंवा ज्या कसायांनी या गोरक्षकांवर जे हल्ले केले, त्यांना ज्या जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या, त्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करावी. अन्यथा मालेगाव तालुक्यामध्ये किंवा मालेगाव शहरामध्ये हिंदू समाज हा पूर्ण ताकदनिशी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासनाची असेल. आज मालेगाव शहराला लाभलेले ॲडिशनल SP असतील तेकबीर सिंग साहेब, हे देखील खूप चांगल्या पद्धतीने मालेगाव शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये काम करत आहेत. तसेच DYSP जे आहेत सूरजजी गुंजाळ, हे देखील एकदम चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. परंतु लोकांच्या मनामध्ये असा संभ्रम निर्माण होत आहे की एवढे चांगले पोलीस प्रशासनातले अधिकारी असून जर मंत्र्यांच्या मुलावर हल्ले होत असतील, त्यांना जीवे मारण्याची धमक्या दिल्या जात असतील किंवा जे सर्वसामान्य कुटुंबातील जे गोरक्षक आहेत तर त्यांच्या जीवितास मोठा धोका होण्याची शक्यता आहे. यांची जबाबदारी कोण घेणार? म्हणजे जनतेच्या मनात देखील आज पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर देखील शंका उपस्थित केली जात आहेत. कारण जर जे गाई तस्करी करणारे किंवा जे कसाई लोक आहेत त्यांची एवढी दादागिरी आज या तालुक्यामध्ये वाढलेली आहे, तर यांच्यावर कुठंतरी वचक बसला पाहिजे आणि गोरक्षकांना पोलीस सुरक्षा द्यावी अशी आमची स्पष्ट मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.